समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आतापर्यंत अनेक विद्यार्थ्यांकडून त्यांच्या शिक्षकांना वेगवेगळ्या भेटवस्तू देण्याची परंपरा आहे. मात्र खटाव तालुक्यातील वडूज येथील हुतात्मा परशुराम विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळाव्यात एका निवृत्त शिक्षकांनी उपस्थित सत्तावन्न माजी विद्यार्थिनींना साडी चोळी भेट दिली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की हुतात्मा हायस्कूलमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये इयत्ता दहावीत शिकलेल्या पाच तुकड्यांमधील विद्यार्थ्यांचा संयुक्त स्नेह मेळावा नुकताच संपन्न झाला. या स्नेह मेळाव्यास त्यावेळच्या सत्तावन्न विद्यार्थिनी आणि आत्ताच्या प्रौढ महिला उपस्थित होत्या. या महिलांचा सन्मान करावा तसेच आपणास मुलगी नाही या उद्देशानं माजी शिक्षक नानासाहेब कनसे सर आणि त्यांच्या पत्नी सौ अंजना कनसे यांनी त्यावेळच्या सर्व मुलींनाच स्वतःच्या मुली समजून माहेरची साडी चोळीची अनोखी भेट दिली. यावेळी माजी विद्यार्थिनींनीही शाळेतील आजी माजी शिक्षकांना पेन पुस्तक देऊन सत्कार केला. तसेच शाळेसाठी संगणक संच तसेच पाच ब्लॅकबोर्ड देण्याचा संकल्प केला. यावेळी प्राध्यापक नागनाथ स्वामी, प्राध्यापक ए के माने, अंबादास भंडारे, गमरे मॅडम यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी माजी प्राचार्य M S Godse, A T Kale, R B Kale, Dnyaneshwar Pandit, Pradeep Godse, Awate sir, Deshpande madam, Bhandare madam, Atkari madam, Kale madam, Chaudhari sir, Nanasaheb Kanse, P R Shinde, Mohan Pawar, Shivaji Rajge, Dhotre, Dubale यांच्यासह सर्व शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं सुमारे दीडशे पेक्षा जास्त विद्यार्थी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत शाळेच्या आवारात जमले. सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचे हलगीच्या नादात स्वागत करण्यात आले. प्रथमतः शाळेच्या आवारातील हुतात्मा परशुराम घारगे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. रितसर बेल वाजून राष्ट्रगीत प्रार्थना झाली. त्यानंतर काही वेळ वर्गात थांबणं, हजेरी, उशीर आलेल्यांना शिक्षा आणि चहा अल्पोपहार कार्यक्रम झाला. त्यानंतर सर्व विद्यार्थी आणि शिक्षक कार रॅलीनं स्वयंवर मंगल कार्यालयात गेले. त्या ठिकाणी सर्व मान्यवरांचे फुलांच्या वर्षावात आणि हलगीच्या वाद्यावर स्वागत करण्यात आले. त्यानंतर शहीद चंद्रकांत काळे तसेच बॅचचे दिवंगत विद्यार्थी, दिवंगत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना स्क्रीनवर स्लाइड शोद्वारे श्रद्धांजली वाहण्यात आली. विद्यार्थ्यांच्या अल्पपरिचय झाल्यानंतर विद्यमान मुख्याध्यापक एस आर जाधव, प्राध्यापक नागनाथ स्वामी, ए के माने, श्रीमती गमरे मॅडम, अंबादास भंडारे यांच्या मार्गदर्शनपर भाषणे झाली. या चर्चासत्रात मेळाव्यास तांत्रिक अडचणीमुळे उपस्थित राहू न शकलेल्या कतार, लंडन आणि इतर ठिकाणच्या काही विद्यार्थ्यांनी दृकश्राव्य प्रणालीद्वारे सहभाग घेत संयोजकांना शुभेच्छा देण्याबरोबर प्रत्यक्ष उपस्थित राहू न शकल्याबद्दल हळहळ व्यक्त केली. त्यानंतर दुपारच्या सत्रात स्नेहभोजनानंतर कौटुंबिक चर्चा, विचार विनिमय, funny games, home minister dance आणि संगीतमय कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पुनर्भेटीचा संकल्प करून मेळाव्याची सांगता झाली. उमेश पाटील, ॲडव्होकेट श्रीकांत तोडकर, दाऊद खान मुल्ला यांनी सूत्रसंचालन केले. नितीन जगदाळे, रणजित जाधव, अमर पाटोळे यांनी आभार मानले. कार्यक्रमास विजय पालकर, सौरभ जोशी, रोहित माळी, अनिता यादव, स्नेहा जाधव, विक्रम घोरपडे, पराग कांबळे, संदीप दगडे, लक्ष्मी गोडसे, शुभांगी गोडसे, हसीना मुल्ला, रुपाली काटकर, अमर पाटोळे, नवनाथ माळवे, अर्चना कुचेकर, तेजस्वी पोद्दार, सचिन पवार, सुनीता राजगे, प्रियदर्शनी पाटील, महेश माने, अपर्णा बनसोडे, समर काळे, सदाशिव शिंदे, अमोल पवार, महेश पवार, रुपाली निकम, अश्विनी सुतार आणि इतर सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आदींनी मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी अमर फडतरे आणि रविराज महामुनी, वडूज.
परशुराम विद्यालयाची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव एस एस सी बॅच याचा आज गेट टुगेदर झाला. दहावी अ ब क ड ई या पाचही तुकड्यातले जवळजवळ दीडशे ते दोनशे विद्यार्थी हजर होते. आता ते विद्यार्थी राहिले आहेत, त्यातले अनेक जण पी आय आहेत, पोलीस इन्स्पेक्टर, काही जण पी एस आय आहेत, कित्येक जण डॉक्टर आहेत, काही मुली इंजिनियर आहेत, काही वकील आहेत. आणि यांनी सर्वांनी एकत्र येऊन एक सुंदर कार्यक्रम केला. सकाळी आठपासून दुपारी तीनपर्यंत आत्तापर्यंत हा कार्यक्रम चालला होता. कार्यक्रम अतिशय नि नियमित आणि सूत्रबद्ध करण्यात आला. आमचे शिक्षकांचे त्यावेळच्या शिक्षकांचे भव्य सत्कार घेतले. आम्हाला आमच्या भावना व्यक्त करायला दिल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय सुंदर जेवण, ज्या ताटाची किंमत तीनशे रुपये आहे असं होतं. आता सगळेजणांच्या कार्ड शाळेच्या पर्पज लागलेल्या कार्ड बघितल्यानं कळालं की मुलांनी आपली प्रगती कशी केलेली आहे. पुण्याला आहेत, कोण मुंबईला आहेत, कोण वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आणि मुली तर मोठमोठ्या पदावर आहेत. कृषी अधिकारी त्यात एक मुलगी आहे. अशा रीतीनं सुंदर झाला कार्यक्रम, छान झाला आणि आता आम्ही घरी आलेलो आहे. Thank you, thank you so much.
सगळे एकत्र आलेले आहात. खरं तर नितीन जगदाळेंचे मला सहा सात फोन आले होते. आम्ही सर्व डिव्हिजनचा घेतोय, इतक्या तुकडी येतोय. मी म्हटलं बाबा रे, एक तुकडी शक्य होत नाही, हे सगळं कसं शक्य आहे? पण हे पाहिल्यानंतर लक्षात आलं की या महाराष्ट्रातले रस्ते आणि हमरस्ते तयार करावे ते नितीन गडकरींनी, आणि मैत्रीचा रस्ता आणि मैत्रीचा सुंदर उड्डाणपूल बनवावा तो तुमच्या क्लासमेट नितीन.
जगदाळे. आता सन्मान आपण यांचा करणार आहोत की हा कार्यक्रम ज्यांनी यशस्वीरित्या करण्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतले त्यांचा आपण सन्मान करणार आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.